जुन्या पारंपरिक पद्धतीने आपण आज बनवणार आहोत नदीच्या चिंबोऱ्या. या बहुगुणी, बहुऔषधी, आयुर्वेदिक अशा चिंबोऱ्या आहेत. औषधी गुणधर्म असलेल्या चिंबोऱ्यांची आपण आज भाजी करणार आहोत. तर चला, आज पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत. तर आता आपण एक टॅमॅटो चिरून घेतला आहे, आला लसूण ठेचा घेतला आहे, एक कांदा घेतला, तो टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया. एक चमचा हळद टाकून घेऊया. एक चमचा गरम मसाला टाकून घेऊया. आगरी मसाला 2 चमचे टाकून घेऊया. 7-8 कढीपत्त्याचे पान टाकून घेऊया. हिंग टाकून घेऊया. चक्री फूल, लवंग, मिरी, दालचिनी, काली वेलची, हिरवी वेलची आणि सांबार पण टाकून घेऊया. 3 पल्ली आपण तेल टाकून घेऊया. एक पळी आपण घरगुती तूप टाकून घेऊया. घरगुती वाटण टाकून घेऊया 2-3 चमचे. आता एक ग्लास पाणी टाकून घेऊया. आता आपण सर्व चिंबोऱ्या मिक्स करून घेऊया या पद्धतीने. एक झाकण ठेवून घेऊया आणि पाणी टाकून आपण चिंबोऱ्या 15 मिनिटे शिजून घेऊया. तुम्ही बनवल्या का सर्व पित्री अमावस्येसाठी नदीच्या चिंबोऱ्या? आपण पाहू शकता, मी नदीच्या भरलेल्या चिंबोऱ्या बनवल्या आहेत.
ताटाचं पाणी आटलं आहे, आपण पाहू शकता. आपलं पाणीही आटलं आहे, आपल्या चिंबोऱ्या शिजल्या आहेत. तर आता मी या चिंबोऱ्यांचे आपल्याला गुणधर्म सांगते. या चिंबोऱ्या बाळंतबाईसाठी याचा काढा बनवतात, आपण पाहू शकता. कंबरदुखी असेल त्याच्याने लगेच थांबते. आपला कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन वगैरे झालं असेल किंवा जखम झाली असेल तर या चिंबोऱ्यांच्या या सुपाने ते लवकर भरून येतात, पाहू शकता. आपला पाय वगैरे फ्रॅक्चर झाला असेल तर या चिंबोऱ्यांचा काढा काढून देतात आणि या चिंबोऱ्या खातात, त्यामुळे आपले हाडांची पण जखम लवकर बरी होते. अशा या चिंबोऱ्या बहुगुणी बहुऔषधी आहेत. तर आपल्याला कशी वाटली माझी चिंबोऱ्यांची रेसिपी? तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पारंपरिक पद्धतीने बनवले आहे बघा, फोडणीसारखी तर्री पण आली आहे. रेसिपी आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.